ओम शांती. एकतीस मार्च एकोणावीसशे पंच्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या वाणीचे टायटल आहे परमात्म मिलन मेळ्याची सौगात, ताज, तख्त आणि तिलक. या वाणीमध्ये बाबा सांगतात मुलांचा निश्चय आणि नशा इतका आहे की मुलं म्हणतात आमचा पालनहार परमात्मा आहे. बाबा म्हणतात मुलं बाबांची लाडकी आहेत, तर बाबांचे दिल तख्त सोडून साधारण स्वरूप, साधारण संकल्प या मातीमध्ये बुद्धिरूपी पाय ठेवू नका. बाबा कुमारांना म्हणतात, कुमार म्हणजे विश्वपरिवर्तक. ओम शांती. एकतीस मार्च एकोणावीसशे पंच्याण्णवची अव्यक्तवाणी. या वाणीचे टायटल आहे परमात्म मिलन मेळ्याची सौगात, ताज, तख्त आणि तिलक. आता आपण बाबांचे मधुर महावाक्य ऐकूया. बेहदचा बाबा बेहदच्या सर्व मुलांना पाहत आहे. बाबा म्हणतात मुलं बेहदचे मालिक सो बालक आहेत. परमात्म मिलन मेला फक्त एक संगमयुगातच होतो. द्वापरपासून अनेक मेले झाले, पण परमात्मा मिलन मेला फक्त एकच वेळा होतो, कल्पातून एक वेळा. बाबा म्हणतात मुलांनी जे भाग्य स्वप्नातही पाहिले नव्हते किंवा जे भाग्य संकल्पातही नव्हते असे भाग्य, असे श्रेष्ठ भाग्य मुलं आता साकारमध्ये अनुभव करत आहेत. भाग्यविधाताद्वारा हा दिव्य ब्राह्मण जन्म झाला, म्हणून मुलांना हे श्रेष्ठ भाग्य संगमयुगात मिळाले. परमात्मा बापही बनले, शिक्षकही बनले आणि सद्गुरूही बनले. एवढंच नाही तर सर्व संबंधही निभावले.
मुलं निश्चय आणि नशेने म्हणतात, आमचा पालनहार परमात्मा आहे. बाप, टीचर आणि सद्गुरू एवढे संबंधच नाही, तर बाबांनी मुलांना त्रिनेत्री, त्रिकालदर्शी, त्रिलोकीनाथ आणि ज्ञानस्वरूप सुद्धा बनवले. सद्गुरूद्वारा मंत्र मिळाला, मन मना भव. बाबा म्हणतात, मनातल्या मनात माझी आठवण करा. बाबा नवीन आलेल्या मुलांना म्हणतात, शेवटी शेवटी आले, पण जायचे मात्र फास्ट. कारण संपन्न बनण्याची वेळ, समाप्तीची वेळ सगळ्यांची एकच आहे. असे नाही की अगोदर आलेल्या मुलांना जितका वेळ मिळाला तितका नवीन मुलांनाही मिळेल. तसं पाहिलं तर नवीन मुलांना सगळं तयार मिळालं. बाबा म्हणतात, नवीन मुलं असो की पुराणे असो, सगळ्यांना मी स्वराज्य अधिकारी आत्मा आहे हा स्मृतीचा तिलक लावलेला आहे. सतयुगात तर अधिकारी आत्मा काही काहीच असतील, पण इथे प्रत्येक आत्मा स्वराज्य अधिकारी आत्मा आहे. बाबा म्हणतात, राज्य अधिकारी म्हणजे तिलकधारी. या स्मृतीचा तिलक अविनाशी राहिला पाहिजे. मी विश्वकल्याणाच्या जबाबदारीचा ताजधारी आहे याची स्मृती नेहमी नेहमी राहिली पाहिजे. बाबा म्हणतात, मुलं बाबांची लाडकी आहेत. मग बाबांचे दिल तख्त सोडून साधारण स्वरूप, साधारण संकल्प या मातीवर पाय ठेवायचा नाही. मुलांचा बुद्धिरूपी पाय नेहमी तख्तनशीन असला पाहिजे. मी ब्राह्मण आत्मा आहे. मी सर्वश्रेष्ठ भाग्यवान आत्मा आहे.
या निश्चयामध्ये आणि नशेमध्ये मुलांनी नेहमी राहायला पाहिजे. एवढंच नाही तर जे पण संपर्कात येतील त्यांनाही अनुभव झाला पाहिजे की ह्या आत्मा साधारण नाहीत, न्याऱ्या आहेत. अलौकिक न्यारापण प्यारा असतो. बाबा म्हणतात असा अभ्यास करा की आत्मा एका सेकंदात शरीरातून निघून जाण्यासाठी तयार असली पाहिजे. एखादा सोन्याचा धागा बांधलेला तर नाही हे चेक करा. मोठ्या मोठ्या दोऱ्या तर तोडल्या, पण सोन्याचा नाजूक धागा बांधलेला असू शकतो. म्हणून बाबा म्हणतात चेक करा. तेवढ्या सोन्याच्या धाग्यानेही उडण्याच्या वेळी तुम्हाला उडता येणार नाही. तेवढा एक धागाही मुलांना खाली ओढून घेण्यात निमित्त होईल. बाबा म्हणतात मुलं जिवंत असणार असतानाही मरजीवा बनले. तसे पाहिले तर हे शरीर बापाची अमानत आहे. शरीर अमानत आहे तर अशरीरी बनणे काही कठीण नाही, सहज असायला पाहिजे. बापदादा कुमारांना म्हणतात, कुमार म्हणजे विश्वपरिवर्तक. कुमार असले की सेवा सहज होते. ज्या सेवा केंद्रावर निर्विघ्न सेवाधारी कुमार नसतात तिथे सेवेचे प्लॅन कमी बनतात, सेवा कमी होते. बाबा प्रवृत्तीवाल्यांना म्हणतात न्यारे आणि प्यारे राहायचे आहे. प्यारे बना पण न्यारेपण विसरून जाऊ नका. बाबांच्या प्रभावात राहा. कोणत्याही आत्म्याच्या प्रभावामध्ये येणार नाही याकडे नेहमी लक्ष असू द्या. ओम शांती.